कधी या संवेदना या राजकारणात परत येतील आता नाही करू शकणारे कारण मला ते करायला तयार करायला अर्धा तास हवा होता पण झाला नाहीये पण आता याच्या पुढे पुराव्याची खरंच गरज आमच्याकडनं ठेवू नका हो खरच आमच्याकडनं ठेवू नका आम्ही सगळं शोधून शोधून तुमच्या पुढे पुरावे मांडतो आधी म्हणे पुरावे मिळालेशिवाय राजीनामा नाही व सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा नाही तुम्ही काय लॉर्ड लॉर्ड वाका अजित पवार तुम्हाला सगळे सांगतायत पुरावे दिलेत आणून तरी सुद्धा तुम्हाला राजीनामे घेता येत नाही बास झाला आता हे सगळं बास झालं तुमचं घाणीच आणि गलितचं राजकारण नको या मला त्या ह्याच्या पुढे नको या मला झाले आज सगळे तसेच आहेत सगळे तसेच आहेत सगळ्यांना आप आपल्या लोकांना वाचवायचंय हे सगळे जण येणार घाण करणार पैसे काढणार आणि आपण बघत राहायचं सगळ्यांनी पण काही बोलायचं पण नाही आज मुख्यमंत्री सांगतात राजीनामा घ्यायला एक्झॅक्टली आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पडेल त्यांना माहिती नव्हतं त्यांना सांगितलं नसेल की असे सगळे व्हिडिओ आहेत असे सगळे फोटो आहेत सांगितलं नव्हतं तरी तुम्हाला एवढा वेळ लागतोय राजीनामा गेला तरी त्या करायचा काय समजता तुम्ही सामान्य म्हटलं ना समजता काय हे शासन काय समजतं आम्हाला आम्ही भिकारी आहोत थर्ड क्लास लोक आहोत की आमचं चिडून कोणी गेलं तरी त्याच्यावर कोणी कारवाई नाही करणार किती खो राग येतोय मला सगळ्यांचा नको राजीनाम्यावर प्रश्न मला असं वाटतं या माणसाला उचलून द्या फेकून द्या त्याला बस धन्यवाद आज जरी त्यांनी राजीनामा दिला अंजली रमानिया यांचा मी पूर्ण महाराष्ट्राला आवाहन करेन यांचं हे जे चाललंय ना सो कॉल्ड अधिवेशन अधिवेशन करण्याच्या पात्रतेचे कोणी मंत्री नाहीत उद्या सकाळी जर आज यांचा आता राजीनामा नाही बडतर्फ केलं नाही ना पूर्ण महाराष्ट्राला जे सामान्य लोक लढले सगळ्यांना माझा हात जोडून निवेदन आहे उद्या सकाळी आपण अधिवेशनावर पोचायचं यांचं अधिवेशन बंद वाढायचं आपण बंद वाढायचं बास झालं ही लोकशाही नाही लोकशाही लोकांची असते लोकांसाठी असते ही लोकशाही म्हणताच येत नाही ही राजशाही आहे आणि ही राजशाही बंद पाडायची आपण मी आव्हान करेन

कसं हे जे सगळं चाललंय ना आता सामान्य माणसाने करायचं काय कष्ट करतो आपण सगळेजण कष्ट करतो कष्ट करून पैसे मिळवतो तीस टक्के टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हे सगळे खाऊन टाकतात उठतो तो खाऊन टाकतो उठतो तो आपल्याला मारतो चिरडतो खून पाडतो पोलीस स्टेशन मध्ये जातो पोलीस दखल घेत नाही पोलिसांना पण हफ्ते पाहिजे अमुक पाहिजे हे लोक खंडणी मागणार लोकांनी बिझनेस करायचे कसे तिथल्या लोकांचे मला आहेत की हफ्ते मागितले जातात खंडणी मागितली जाते पोलीस स्टेशन मध्ये आपल्याला ना सिस्टमिक सुधार करण्याची गरज आहे अख्ख्या सिस्टमला नीट करण्याची गरज आहे सगळ्याची डोकी ठिकाणावर आणण्याची गरज आहे असा देश आपण आपल्या मुलांसाठी ठेवणार का हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे प्रत्येकाने आणि लढाला शिकायला पाहिजे घरात नका बसू काय उखाडणार आहे ती माणसं काल ते धनंजय मुंडे म्हणतायत की माझ्या विरुद्ध जे जे बोलले त्यांना मी नीट धडा शिकवेन शिकवा मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते मला जो धडा शिकवायचा आहे शिकवा जो जै करा जै करा। जे करायचं आहे करा असं ही मत बघू आपण विरुद्ध लढण्याची ताकद ठेवते मी ताकद ठेवते आणि तुम्ही सबड पुरावे दिले होते मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासित केलं होतं की मुख्यमंत्र्यांसोबत भेटून या प्रकरणात पूर्ण जो सोप्तो लावला जाईल तो राज्य केला जाईल पण अजूनही टोलवा टोलवीज व्हायला मिळते ते टोलवाटोलवीज काढला तर त्याच्याकडं अपेक्षाच का ठेवायची का अपेक्षा ठेवायची की ते धनंजय दे देशमुखला द्या दे देतील का अपेक्षा ठेवायची की त्या तो मुलांना सगळे जण गेले दे होते सीएमना भेटायला खरं सीएमनी त्यांच्या घरी जायला हवं होतं त्यांच्या घरी जाऊन घ्यायला पाहिजे होतं पण नाही गेले कोणी ते नाही गेले का नाही गेले आणि त्या आश्वासन तिथे गेल्यानंतर तरी दिलं होतं की आम्ही त्या मुलांची म्हणजे तुम्हाला न्याय देऊ असा न्याय ती, तीन तीन महिने लागतात तुम्हाला आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं दस मी प्रत्येक त्यांच्या मीटिंग मध्ये हे सगळं जेव्हा मांडलं होतं कारण त्यांनी ते, ते व्हिडिओज कदाचित बघितलेले होते कारण हे व्हिडिओ कुठल्या एका ग्रुपवर टाकलेले होते आणि तरी आता डायलॉग सुचतात त्यांच्या पब्लिक मीटिंग मध्ये हा माणूस डायलॉग मारतो आणि एवढं माहिती असून त्या थर्ड क्लास परत धनंजय मुंडे भेटायला जातो दोन दोन वेळा हे यांचं राजकारण बास यार पास आता आता खरंच माझ्याच्या जाई बोल हो